प्रभाग क्रमांक 18 मध्ये भारतीय जनता पार्टीचे निष्ठावंत कार्यकर्ते अमर पडळकर यांच्या घरी भेट देण्यासाठी राज्याचे तंत्रशिक्षण संसदीय कार्यमंत्री पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी वैशाली अमर पडळकर यांनी औक्षण करून स्वागत केले. भेट दिल्यानंतर श्री पाटील म्हणाले, अमर पडळकर यांचं कार्य मोठं आहे. त्यांनी संघटनेची मजबूत बांधणी केली आहे, म्हणून येत्या काळात पक्ष त्यांना योग्य न्याय देणार आहे. नागरिकांना यावेळी आवाहन करताना श्री पाटील म्हणाले, भाजपच्या सर्व उमेदवारांना निवडून देऊन महापालिकेत भाजपाची सत्ता आणण्यासाठी बळकटी द्यावी. यावेळी भागातील शेकडो महिला, युवा वर्ग उपस्थित होते.
इकडे बघ.
कुटुंब मोठं आहे.